नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आपण गेले काही दिवस मी भारताच्या पश्चिम सीमेवरती पाकिस्तानबरोबर चाललेल्या संघर्षाचं वर्णन करतोय आणि आता असं दिसतंय, कालच पंतप्रधान Narendra Modi हे बिकानेरला गेले आणि तिथून भारत पाकिस्तानच्या सीमेवरती असताना त्यांनी पाकिस्तानला सज्जड दम भरला आहे की आणखीन एक आगळीक तुम्ही जर केलीत तर आम्ही तुमचा नायनाट करून टाकू, असा हल्ला करू की जो हल्ला तुम्ही कधी कल्पनेतही विचार केला नसेल. आणि आम्ही जो सिंधू पाणी वाटप करार आहे त्या करारावरती सध्या तो आम्ही स्थगित केलेला आहे आणि तो तसाच ठेवणार आहोत. तुम्ही आपलं वर्तन सुधारेपर्यंत तुम्हाला आम्ही पाणी देणार नाही. आणि पाकिस्तानमध्ये आता कल्लोळ उडालेला आहे. आपण परवा पाहिलं असेल की सिंध आणि पंजाब या दोघांमध्ये आता भांडण लागलेलं आहे की कमी पाणी आलं तर पंजाब सगळं पाणी खाऊन टाकेल आणि सिंधच्या लोकांना तहानेला ठेवेल. लोकं म्हणजे सिंधचे जे शेतकरी आहेत त्यांना, लोकांना तर पाणी मिळणारच नाही आहे, पण शेताला पाणी नाही मिळालं की शेत जळून जाईल, सगळं शेत पीक जळून जाईल. तर त्यामुळे मारामाऱ्या सुरू झालेल्या आहेत. सिंधमध्ये सिंधचे जे गृहमंत्री आहेत त्यांच्या घरालाच आंदोलकांनी आग लावलेली आहे. त्यामुळे आता भयंकर पाकिस्तानामध्ये एकमेकांचे गळे कापण्याचा उत्तम कार्यक्रम सुरू झालेला आहे. पण अशा वेळेला भारत पाकिस्तानवर हल्ला का करत नाही आहे असा प्रश्न बऱ्याच बाजूनी विचारला जातो आहे. मला असं वाटतंय की आपल्याला माहिती आहे की भारताला दोन्ही बाजूनी शत्रू आहेत. भारताला सगळ्या बाजूनी शत्रूच आहेत. इकडे पाकिस्तान, इकडे Bangladesh, उत्तरेला चीन, नेपाळ आपलं मित्र राष्ट्र आहे त्यामुळे नेपाळकडनं काही धोका नाही, पण चीन आहेच पलीकडे बसलेला. तेव्हा कदाचित आता पंतप्रधान Narendra Modi आणि त्यांची सगळी टीम आता पूर्वेकडे लक्ष देते असं दिसतंय. Bangladesh मध्ये सध्या काय चाललेलं आहे त्याच्यावरती मला थोडंसं आपल्याशी बोलायचं आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी 3 ऑगस्टला Bangladesh च्या भारताच्या मित्र पंतप्रधान ज्या Sheikh Hasina वाजेद होत्या त्यांना आंदोलकांनी हाकलून लावलं आणि त्यांनीच निवडलेला जो सेनाधिकारी होता वकारुज्जमान सेनाप्रमुख, त्यांनीच त्यांना सुरक्षितपणे भारतात जायला सांगितलं, कारण त्यांच्या सुरक्षेची हमी त्यांना देता येत नव्हती. विद्यार्थ्यांचं आंदोलन चालले होतं, जमाते इस्लामाचं आंदोलन चालले होतं, Bangladesh नॅशनल पार्टी म्हणून त्यांचे जे विरोधी पक्ष आहे त्यांचं आंदोलन चाललं होतं आणि आंदोलन हाताबाहेर चाललं होतं. अर्थात हे अमेरिकेने सगळं उभं केलेलं भूत आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. परंतु Sheikh Hasina भारताच्या आश्रयाला आल्या आणि अमेरिकेचा एक बाहुला त्यांनी आणून तिथे बसवला, त्याचं नाव मोहम्मद युनुस. हा माणूस अत्यंत ज्याला काय म्हणतात की अमेरिकेचा पिट्टूच आहे, अमेरिका सांगेल तसं तो करतो आणि अमेरिकेतसुद्धा डेमोक्रॅटिक पार्टीनी त्याचं पालनपोषण केलेलं आहे. क्लिंटनचं राज्य असताना त्याला नोबेल पारितोषिकसुद्धा देण्यात आलं. नोबेल पारितोषिक देण्यासारखं त्यांनी काहीही केलेलं नाही आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु ते जाऊ दे, आता त्याला तिथे चीफ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून बसवला, म्हणजे तो निवडून आलेला नाही आहे तरी तो Bangladesh मध्ये निवडणुका काही लढू होऊ देत नाही आहे. आणि आता त्याला तेव्हा मदत करणारी जी पार्टी होती, विद्यार्थी आंदोलन जे होतं, त्याचा नेता नाहिद इस्लाम हा 26 वर्षाचा फक्त तरुण आहे आणि त्यांनीसुद्धा मोहम्मद युनुसचं नाव आता टाकलेलं आहे. Bangladesh नॅशनल पार्टीच्या झिया उर रहमानची जी बायको बेगम झिया त्यांना म्हटलं, खलिदा झिया, त्यासुद्धा आता त्याच्या विरोधात गेलेल्या आहेत, कारण तो निवडणुकाच होऊ देत नाही आहे. निवडणुका होऊन जर झाल्या नाही तर ह्या लोकांना सत्ताच मिळायची नाही. निवडणुका झाल्या तर आवामी लीगकडनं Sheikh Hasina वाजेद पुन्हा निवडून येऊ शकतात, म्हणून त्यांनी आवामी लीग पक्षच बेकायदा घोषित केलेला आहे. परंतु हे पाकिस्तानामध्ये जसं इम्रान खानचा पक्ष बेकायदा केला आहे तसाच हा प्रकार तिथे चालू आहे. ही सगळी मोहम्मद युनुसची खेळी आहे की त्याचे जे बोलवते धने आहेत अमेरिका, त्यांच्या बाजूने काहीतरी घडावं म्हणून त्याची ही खेळी चालू आहे. परंतु आताची बातमी अशी आहे की मोहम्मद युनुस आता पलायनाच्या तयारीत आहेत, कारण त्यांच्याकडनं काहीच सुधरत नाही आहे. आणि आता नाहिद इस्लाम आणि ही सगळी जी नाहिद इस्लाम हा मनुष्य स्टुडंट लीडर होता, त्याला आपल्या Sheikh Hasina वाजेदच्या पोलिसांनी पळवून नेला होता असं म्हटलं जातं. त्याच्यावरती बरेचसे टॉर्चर त्याला केलं होतं, पण नंतर त्यांनी तख्तापलट करण्यात खूप महत्त्वाची भूमिका म्हणजे बजावली आणि Sheikh Hasina वाजेदना त्यांनी हाकलूनच लावलं होतं. आणि नंतर तो ॲडवायझर म्हणून जाऊन मोहम्मद युनुसच्या मांडीला मांडी लावून बसला होता. पण आता त्याच्या लक्षात आलं आहे मोहम्मद युनुस काहीही करू शकत नाही आहे. बरं, मोहम्मद युनुस एका बाजूला त्याच्याशी भांडतोय, दुसऱ्या बाजूला सैन्याशी भांडतोय आणि सैन्याच्या वकारुज्जमांनी काल परवापासून ज्या भूमिका घेतल्या आहेत त्या भूमिकात निश्चित आहे की मोहम्मद युनुस त्यांना आता नको आहे, की त्याच्या हातनं काही घडायचं नाही आहे. बरं, तो निवडून आलेला नाही आहे, निवडणुका होऊ देत नाही आहे, त्यामुळे अमेरिकेला जे हवं तेच तो करायला बसलेला आहे. किंवा आता चीनला मध्ये जाऊन आला. मोहम्मद युनुसचं टाळकं इतकं विचित्र आहे, तो चीनला गेला आणि तिथे काय बडबड केली तर Bangladesh ची जी नौदल आहे ते म्हणे Hindustan चा जो इंडियन ओशन आहे, हिंद महासागर, त्याचं रक्षक आहे. बेडकीने किती पोट फुगवावं, बेडकीने पोट फुगवलं म्हणून ते बैल होत नाही, तर तट्टदिशी फुटतं पोट. Bangladesh ची नेव्ही चिरडून टाकेल एवढी भारताची नेव्ही स्ट्रॉंग आहे, काहीही त्यांना करता येणार नाही. पण सांगितलं कसं की भारताचा ईशान्य भारतातले जे 7 राज्य आहेत त्या राज्यांना Bangladesh शिवाय तरुणोपाय नाही, कारण Bangladesh चं जे चित्तगाव बंदर आहे त्या बंदरातनं त्यांचा व्यापार होऊ शकतो आणि आम्ही ते बंद करू वगैरे वगैरे बडबड त्यांनी खूप केली. त्याला हेमंत बिस्वा जे आहेत आसामचे मुख्यमंत्री, त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणले, Bangladesh हा मूर्खांच्या नंदनवनात वावरणारा देश आहे. Bangladesh मध्ये 2 चिकन नेक आहेत. आपल्याला नेहमी एक चिकन नेक माहिती असते. चिकन नेक म्हणजे अत्यंत अरुंद पट्टी आहे, त्याला दुसरं नाव आहे सिलिगुडी कॉरिडॉर. म्हणजे भारताच्या उर्वरित भारत पश्चिम बंगालमधनं जेव्हा ईशान्य भारतातली 7, म्हणजे पूर्वी ते सगळं आसामच होतं, आता आसामची 7 वेगळी वेगळी राज्य झाली आहेत, त्या राज्यात जर जायचं असलं तर साधारण एक 20 ते 25 किलोमीटर रुंदीचा एक भूमीचा पट्टा आहे. सिलिगुडी या शहरातनं जातो. सिलिगुडी हे फार महत्त्वाचं शहर आहे त्या दृष्टीने. तिथे टी टिंबर, त्याला 3Tचं शहर म्हणतात सिलिगुडीला. टी टिंबर हे तिथे आणि टुरिझम या 3 गोष्टी तिथे खूप चांगल्या तऱ्हेने करता येतात. असं त्या चहाचा व्यापार तर तिथनं सगळा होतो, आपल्याला माहिती आहे. उत्तम इमारती लाकूड तिथे मिळतं आणि टुरिझम सिलिगुडीनंच दार्जिलिंग वगैरे सगळीकडे जाण्याचे मार्ग आहेत आणि सगळ्या ईशान्य भारतात जाण्याचा रस्ता सिलिगुडीतनं जातो. त्या सिलिगुडीचा चिकन नेक आम्ही बंद करू अशा वल्गनासुद्धा हे लोकं करतात. आणि चीननी तसं त्यांना करू द्यावं म्हणून चीनला त्यांनी लालमुनीरहाट नावाचा जो एक विमानतळ आहे, जो भारताच्या सीमेपासून फक्त 12 ते 15 किलोमीटरवरती आहे, तो पहिल्या महायुद्धाच्या वेळेला तो विमानतळ अस्तित्वात होता. त्याचं पुनरुज्जीवन चीन करू इच्छितोय आणि हा युनुस जाऊन तिथे त्यांना कबूल करून आलाय. भारत हे अर्थात कदाचित कधीच होऊ देणार नाही, कारण त्यांनी चीन तुमच्या या चिकन नेकच्या अगदी जवळ येऊन बसेल. परंतु हेमंत बिस्वा शर्मांनी यांना आठवण करून दिली, अरे तुमच्याकडे 2 चिकन नेक आहेत. हे दुसरी चिकन नेक रंगपूर कॉरिडॉर त्याला म्हणतात, ही Bangladesh च्या पूर्व सीमेवरती आहे. आणि चितगावचा जो प्रांत आहे त्याला चितगाव डिव्हिजन म्हणतात. Bangladesh मध्ये चितगाव डिव्हिजन आहे. चितगाव हे फार मोठं बंदर आहे आणि Bangladesh चं ते खरं म्हणजे एकमेव बंदर आहे. ढाका हे त्या अर्थाने बंदर नाहीच आहे. तर तिथूनच Bangladesh चा सगळा व्यापार होतो. तर त्या चितगाव बंदरापाशी जाण्याचा जो मार्ग आहे तो या रंगपूरपासून जातो. रंगपूर जिल्हा चितगावच्या उत्तरेला आहे. तर त्या रस्त्यातनं रंगपूर आणि चितगावच्या मध्ये फक्त 29 किलोमीटर रुंदीची पट्टी आहे आणि त्याला रंगपूर कॉरिडॉर म्हणतात. आणि त्या पट्टीच्या उत्तरेला त्रिपुरा आहे, आपण नकाशात हे बघाल. हेमंत बिस्वा शर्मांनी सांगितलं, त्रिपुरातनं भारतीय सैन्य कुठल्याही क्षणी ती पट्टी बंद करू शकते. ती पट्टी बंद केली की चितगावला तुमचा ॲक्सेसच संपतो, आमचाच ॲक्सेस राहतो. कदाचित या प्रकारची काहीतरी कृती करण्याची विचार Narendra Modi सरकारच्या मनात आलाच नसेल असं सांगता येत नाही. आत्ताच त्यांनी Bangladesh ची इतकी कोंडी केलेली आहे की Bangladesh चा भारताशी व्यापार ठप्प केलेला आहे. Bangladesh चा व्यापार म्हणजे काय हो, भारतातनं त्यांच्याकडे कापड येतं आणि त्याचे शिवून कपडे ते लोकांना विकतात. त्याला 2 प्रॉब्लेम झाले. भारताने त्यांना कापड देणं थांबवलं, त्यामुळे कपडे शिवायचे कशाचे, ते त्यांना रेडीमेड कपडे. आणि दुसरं, त्या शिवणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रियांच्या नवऱ्यांनी सांगितलं की आम्हाला नोकरी द्या, स्त्रियांना घरी बसवायचं, कारण इस्लाममध्ये स्त्रियांनी बाहेर काम करू नये.
स्त्रिया घरी बसल्यावरती हे पोचले, यांना काम येत नव्हतंच आणि यांनी पगार तिप्पट मागायला सुरुवात केली. धंदा बसला हो, Bangladesh चा संपूर्ण एक्सपोर्ट सध्या बसलेला आहे, खायला अन्न नाही आहे. मोहम्मद युनुसला तिथे समोर ठेवून काय होणार आहे? तो इकॉनॉमिस्ट आहे असं म्हणतात, पण Bangladesh ची पार वाताहत होत चाललेली आहे आणि आता तिथे प्रचंड प्रमाणावर असंतोष सुरू झाला आहे. कालच तिथे विद्यार्थ्यांच्या नेत्यांनी, हा जो मनुष्य आहे नाहिद इस्लाम, यांनी जातीय पार्टी तयार केलेली आहे, NCP. त्याला तिथे पण NCP आहे बरं का, आणि ती Bangladesh ला घातक आहे. भारतातली NCP काय आपल्याला माहिती आहे, त्याच्यावरती मी काही बोलायचं कारण नाही, पण ती नॅशनल सिटीझन पार्टी, जातीय नागरिक पार्टी असं त्याचं बंगालीमध्ये नाव आहे. त्या पार्टीची स्थापना आत्ता 28 फेब्रुवारीला झाली आहे. नॅशनल सिटीझन कमिटी म्हणून एक पार्टी होती, त्या पार्टीनी यांच्याशी एकत्रीकरण केलं. तिथे एक स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन नावाची एक पार्टी या नाहिद इस्लामने स्थापन केली होती. त्या दोघांच्या एकत्रीकरणानंतर 28 फेब्रुवारीला ही जातीय नागरिक पार्टी म्हणजे NCP तयार झाली. त्या NCPचा आता मोहम्मद युनुसवर विश्वास नाही, कारण जेवायलाच नाही आहे, खायला देणार कोण त्यांना? कारण सगळं भारताने त्यांची नाकेबंदी केल्यावर त्यांना जायला जागाच नाही आहे. चीन नुसता वरनं वल्गना करतो, देत नाही त्यांना काही. तर त्यामुळे आणि याच्या भरीसभर म्हणून Bangladesh च्या पूर्वीला जो राखीन स्टेट म्हणून आहे, जे ब्रह्मदेशचा भाग आहे, त्या राखीन स्टेटमध्ये आराकान आर्मी नावाची एक संस्था आहे, म्हणजे ते सशस्त्र दल आहे, त्यांनी Bangladesh ला चोपायला सुरुवात केली. Bangladesh आर्मी तिकडनं मार खाती आहे. त्यामुळे वकारुज्जमाननी सांगितलेलं आहे याला, मोहम्मद युनुसला, की तू जा आता. तो चार्टर प्लेन घेऊन पॅरिसला पळून जाईल का, तो राहतो पॅरिसला, पॅरिसला पळून जाईल अशा बातम्या आहेत. कदाचित आज संध्याकाळ रात्रीपर्यंत तुम्हाला बातमी येईल की हा पळून गेला आहे आणि Bangladesh आत सगळा आयदर मार्शल लॉ लागेल किंवा सगळा पुन्हा नेहमीचा नंगानाच सुरू होईल आणि Sheikh Hasina ना परत जाण्याचा मार्ग कदाचित मोकळा होईल, कारण त्यांच्या काळामध्ये Bangladesh मध्ये रिझनेबल सुबत्ता होती. त्यांना रिझनेबल सुबत्ता म्हणजे पाकिस्तानच्या पुढे त्यांची इकॉनॉमी गेली होती. पाकिस्तान तर भिकारीच आहे, पण Bangladesh त्याच्या पुढे गेलेला होता. आता ते काही चालत नाही आहे. त्या लोकांना लक्षात आलेलं आहे की या जमाती इस्लामी आणि या सगळ्या हरामखोरांच्या हातात सत्ता देऊन आपण देशाचं वाटोळं करून घेतलेलं आहे. आणि वकारुज्जमान कदाचित आता काहीतरी निर्णायक खेळी करतील. त्यांनी नुकतीच एअरफोर्स आणि नेव्हीच्या चीफची पण गाठ घेतली आहे की हा मोहम्मद युनुसने येऊन अमेरिकेचं इथे अजेंडा चालवला आणि आपल्या देशाची पार वाट लावलेली आहे. ती वाट लावणं त्याचं थांबायला पाहिजे असलं तर त्याला पहिल्यांदा हाकलून दिला पाहिजे. आणि चित्तगाव बंदर जर Bangladesh च्यापासून तुटलं, नकाशात तुम्हाला तो कॉरिडॉर दिसेल, रंगपूर कॉरिडॉर, तर Bangladesh पूर्णपणे संपलाच म्हणून समजा, कारण त्यांच्या इम्पोर्ट एक्सपोर्टच बंद होईल. एक्सपोर्ट त्यांना करता येत नाही, कारण ते बनवत नाही आहेत काही, इम्पोर्ट करू शकत नाहीत कारण पैसे नाही आहेत. Sheikh Hasina अजून सुरक्षितपणे भारतात आहेत, त्यांचे आवामी लीगचे कार्यकर्ते अजून Bangladesh आत मौजूद आहेत. त्यामुळे कदाचित वकारुज्जमान आणि Sheikh Hasina मिळून त्या युनुसला लाथ मारून हाकलून देतील आणि पुन्हा Bangladesh मध्ये Sheikh Hasina यांच्या आवामी पार्टीचं जे आधी बहुमताने आलेलं सरकार होतं, असं नाही की कोणीतरी उपटसुंब तिथे आलेला होता, तर त्यांचं सरकार पुन्हा स्थापन होईल अशी शक्यता आहे. ही जर खेळी यशस्वी करायची असली तर पश्चिम सीमा थोडा वेळ जरा शांत ठेवून पूर्व सीमेचा एकदा निकाल लावून टाकावा असं Narendra Modi ंच्या मनात आलं नसेल असं सांगता येत नाही. आणि असं आल्याकरता आपल्याला आता पूर्वेला काहीतरी ॲक्शन बघायला मिळेल. बरं, त्या ॲक्शनला एक परिमाण असं आहे की तिथल्या हिंदूंवर तिथे प्रचंड अत्याचार झालेले आहेत. त्यामुळे भारतामध्ये Narendra Modi सरकार Bangladesh च्या सध्याच्या सगळ्या आंदोलनकर्त्यांवरती भयंकर खवळलेलं आहेच. कदाचित ते आपला एजेंडा पुढे नेऊन Bangladesh चा युनुसला हाकलून दिला, कारण युनुस काहीच करत नाही. युनुसला तिथे जे जातीय अत्याचार झाले, जे कम्युनल रायट्स झाले, त्याच्याबद्दलही युनुसनी बोटचेपी भूमिका घेतली, त्याला काही फरकच पडत नाही. तो जमाती इस्लाम आणि अमेरिकेच्या हातातलं बाहुलं आहे, त्यामुळे त्याला तिथनं काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज आणि उद्या आपल्याला ती बातमी बहुतेक मिळेल आणि ती मिळाल्यानंतर पूर्वेकडे भारताची ॲक्शन सुरू होईल. आपण चितगाव पोर्ट जर कॅन्सल घेतलं त्यांच्याकडनं तर आपल्याला बराच फायदा होईल, कारण चितगाव पोर्ट हे आपल्याला कामाला येईल, Bangladesh तिथनं हाकलून दिला जाईल. आणि तिथे हिंदू बहुल चितगावमध्ये जे इस्कॉनचं मंदिर होतं त्याच्याच त्या महंतांना यांनी Bangladesh च्या सरकारने पकडून ठेवलेलं आहे. त्यामुळे चितगाव हा हिंदू बहुल इलाका होता. वीणा दास नावाच्या एका क्रांतिकारक महिलेने तिथे ब्रिटिश ऑफिसरला गोळी घातली होती, त्या महिलेचा आपण सत्कार केला होता. मोहनदास करमचंद गांधी आणि गुलाबी चाचा यांच्या बोटचेप्या धोरणामुळे चितगाव आपल्या हातातनं गेलं, नाही तर चितगाव खरं भारतातच असायला पाहिजे होतं. त्रिपुरा आणि या सगळ्याला ते चितगाव अत्यंत जवळ होतं. बघूया पुढे काय होतं ते. मीनवाईल आपण इथनं रोहिंग्यांना हाकलतोच आहोत, रोहिंग्यांना हाकलून Bangladesh आत पाठवतोच आहोत. त्याच्याबद्दल Bangladesh च्या सध्याच्या सरकारने खूप व्यक्त केले की त्यांना प्रॉपर चॅनलनी पाठवा, नाही तर आम्ही Bangladesh आतल्या भारतीयांना आहे कोण बोलायला तुमच्याकडे भारतीय, तुमच्याकडे राहायला भारतीय वेडे नाही आहेत. त्यामुळे त्या बंगाली लोकांना जसं मुंबईतनं देवेंद्र फडणवीस सरकार हाकलतं आहे, दिल्लीतनं जसं त्यांना हाकललं जातं आहे, तसं सगळ्या भारतातनं या लोकांना हाकलायचं आहे. रोहिंगे आणि बांगलादेशी यांना पोसायचा भारताने मक्ता घेतलेला नाही. भिकारी लोकांनी भिकारी स्थानात जावं आणि तिथेच स्वतःला पोसलं जावं. एकाने फार सुंदर सूचना केली होती, या बांगलादेशी लोकांची गठडी वळून त्यांना पाकिस्तानात टाकून द्यावं, म्हणजे तिथे परस्परच त्यांची चटणी होईल. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्स आमच्याकडे येऊ देत. आपण आता पुढचे काही 2-3 व्हिडिओ पूर्वेकडच्या राजकारणावरती करणार आहोत. पूर्वेकडे Bangladesh ला एका काळी आपणच स्वतंत्र व्हायला मदत केली होती. आता ते तिथले सध्याचे जे जमाती इस्लामीचे कार्यकर्ते आहेत ते सापासारखे उलटलेले आहेत, त्यांना ठेचलं की Bangladesh पुन्हा आपल्या मार्गावरती येईल अशी आशा करायला हरकत नाही. असो, व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.